हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे रविवारचा ब्लॉग आहे आणि आज रविवार आहे आणि इकडे मी स्वयंपाक करायला लागलो आहे. म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. हे अख्खं मूगचं आमटी केलेलं आहे आणि मसूर डाळ उसळ केलेला आहे आणि भाकरी पण झालेलं आहे. आता सकाळचं 9 वाजलेलं आहे. मग स्वयंपाक सगळं आवरलं आहे आणि हा उद्या सोमवार, भोगी, मंगळवार, सक्रात ते सगळं आहे. त्यासाठी मी आज सगळं साफसफाई करणार आहे. त्यासाठी सगळं स्वयंपाक आवरलं लवकर आणि आता 9 वाजलेलं आहे. नाश्ता करायचा आहे. नाश्त्यासाठी मी इथं शेवाळ्याचं उपीट करणार आहे. मी इथं शेवाळ्या घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं ते पहिलं मग तेलामध्ये जरा भाजून घ्यायचं आहे. आणि शेवाळ्याचं ते उपीट कसं करायचं आज शेअर केलेलं आहे. इकडं भाजून घेतलं मी आणि कांदा, टोमॅटो, मिरच्या चिरून घेतलेला आहे. आणि तेल गरम झाले, तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी आणि कांदा, टोमॅटो, मिरच्या सर्व टाकायचं आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि शेंगदाणा पण भाजून घेतलेला आहे, तो पण बारीक करून घ्यायचा, जास्त बारीक नाही. आणि अर्धा चमचा हळद टाकलेला आहे. आणि पाणी थोडंसं घालायचं, जास्त घालायचं नाही. अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे मी. आणि चवीनुसार मीठ. आणि पाणी उकळल्यावर ते भाजून घेतलेलं शेवाळ्या टाकायचं ते. आणि त्यावर ताट झाकून सोडायचं 2 मिनटं. गॅस बारीक ठेवायचा. झालेला आहे शेवाळ्याचं उपीट मस्त तयार झालेलं आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. बाबा रानात गेले होते, मग मी आज गेलेलो नाही, कारण माझं जरा काम होतं म्हणून गेलो नाही. मी आज घर त्यांचं झाडून सारवायचं होतं, साफसफाई करायचं होतं म्हणून मी गेलेलो नाही. आणि तिने आता जाऊन आलेलं आहे. 9 वाजले, मग त्यांना नाश्ता देतो. मग स्वयंपाक तर झालेला आहे आणि ह्यांना पण नाश्ता देऊन त्यांचे पण गोळ्या घ्यायचं असते. या इकडं मस्त शेवाळ्याचं उपीट तयार झालेलं आहे. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. ह्या नाश्ता करायला तुम्ही पण. आणि आता बाबासनी ह्यांना नाश्ता देतो, मी पण जरा नाश्ता करून घेतो. चला इकडं सर्व आम्ही नाश्ता करून घेतलं आणि भांडी तेन पडलेलं आहे. हे पसारा
पसारा काढलेला आहे, सारवायचं आहे आज घर, त्यासाठी सगळं काढलेलं आहे बघा.
इकडं बघा पसारा सगळा काढलेला आहे मी आणि भांडे सगळं बाहेर ठेवलेलं आहे. इकडं बाहेरचं पण सारवायचं आहे. इकडं भांडे बाहेर ठेवलेलं आहे. पहिलं भांडी घासून घेतो, घासून बाहेर ठेवतो. चला भांडी घासून इकडं सारवायला सुरुवात पण केलं मी. इकडं बघा सारवायला लागलो, अर्ध झालेलं आहे, अजून अर्ध आहे. हे झाडून सारून सगळं पूर्ण झालेलं आहे आता. आणि आता वाजले 1 वाजलेलं आहे आणि लाईट सकाळीच आले होते, सगळं आवरलेलं आहे आता. भांडी धुणं भांडी सगळं आवरून सारवायला सारवून झालं, आतलं सारवून झालेलं आहे. आणि इकडं बाहेर जेवायला बसलेलं आहे आम्ही. या जेवायला तुम्ही पण. आता वाजले 1 वाजलेलं आहे. मला आतलं सारवून बाहेर यायला 1 वाजलं आणि बाहेरचं पण सारवायचं आहे. आता थोडा वेळ आराम करतो, मग 3-4 वाजता बाहेरचा सारवतो. इथं जेवायला लागलो, या जेवायला तुम्ही पण. चला इकडं बाहेरचं पण सारवा लागलो. आता वाजले 4 वाजलेलं आहे आणि बाहेरचं सारवायला वेळ लागतोय, कारण अजून ते घट्ट बसलेलं नाही, त्यामुळे साळू त्यानं शेणाचं पाणी करून असं सारवायचं आहे बाहेरचं. 2-3 वेळा असं सारवल्यानंतर ते जरा सफाई होते, मग हातानं सारवायला येते. शेणाचं पाणी केलेलं आहे. 5-6 भाड्या काय जास्त भाडी शेणाचं पाणीचं भाड्या लागतात. हे बघा एक इकडं कसं करायचं ते पण दाखवलेलं आहे. मी एक बारडी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये शेण घालून जास्त पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण नाही, असं करून सारवायचं आहे. शेतातलं घरच चांगलं वाटतंय, शहरातलं घरापेक्षा शेतातलं घरच भारी वाटतंय सारवलेलं. आणि चुलीवरचं जेवण भारी वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा मी कसं पाणी करून घेतलं होतं आणि किती मस्त सारवायला वाळल्यावर किती भारी दिसतंय. चला इकडं अर्ध झालेलं आहे, अजून अर्ध सारवायचं आहे. त्यातलं खडा निघलेला आहे, ते खडा लोटून काढतो पहिला. इकडे शेण बी कमी पडलेलं आहे, आता आणायला जाणार आहे.
शेण कमी पडलं म्हणून आणायला आलतो इकडं. इथं बघा जनावर ते हाय तिथलं घेतलो. चला थोडं कमी पडलंय.
आता वाजले 6 वाजलेलं आहे. मग सारवून सगळं आवरून आतलं बाहेरचं सगळं म्हणजे बाहेरचं हे अंगण लोटून काढलं आणि कपडे तेन काढून ठेवून हातपाय धुवून घेतलं आणि बसलं इकडं.
सगळं काम आवरलं आता आणि सारवून झालेलं आहे.
आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि सारवलेलं घर आणि शहरातलं घर नको, शेतातलंच घर भारी असतंय. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.